खूप चांगलेच होते, आनंदही होते. त्यातला सगळ्यात पहिला अनुभव तुम्हाला जसं बोलले मी वा पहिलं पुस्तक वाचन, जे मला सांगताना आनंद वाटतो की त्या पुस्तकाचे प्रकाशन मॉरिशसमध्ये झालं होतं जागतिक हिंदी साहित्य परिषदेमध्ये. आणि तो माझ्यासाठी आनंद द्विगुणित करणारा होता, कारण माझं पहिलं पुस्तक होतं ते आणि त्याचंही प्रकाशन परदेशामध्ये झालं होतं. त्यानंतर आम्ही त्या पुस्तकावर विविध शाळांमध्ये स्पर्धा आयोजित केल्या होत्या पंधरा ऑक्टोबरला वाचन प्रेरणा दिनानिमित्त. जवळजवळ त्याची पहिली आवृत्ती दोन महिन्यातच संपली होती आणि त्या पुस्तकावर खूप चर्चासत्र झाली आणि त्याच्या आता जवळजवळ तीन चार एडिशन निघलेले आहेत पुस्तकाच्या. त्या त्याबरोबर वेगवेगळी पुस्तकं आम्ही केली. त्यामध्ये सृजन संवाद हा एक मुलाखत संग्रह आहे, ज्याच्यामध्ये आकाशवाणीवरती मुलाखती घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले दिग्गज लोक आहेत. त्यामध्ये अरुणा ढेरे आहेत, बाबा आमटे आहेत, डॉक्टर सुनील कुमार लवटे सर आहेत, न्यायमूर्ती चपळगावकर आहेत. म्हणजे वेगवेगळ्या साहित्य, अभिनय, नाट्य, स संगीत सगळ्या क्षेत्रातले दिग्गज कलाकार आहेत. आणि ते काम करताना खूप छान वाटलं, कारण त्या लोकांच्या मुलाखती आम्ही जेव्हा पुस्तकरूपी आणत होतो तेव्हा त्यांना जवळून अनुभवण्याचा आनंद मिळाला. आणि हे पुस्तक नॅशनल लेवलचं आहे म्हणायला हरकत नाही. अशी वेगवेगळी पुस्तकं केली आणि बऱ्याच पुस्तकांना पुरस्कारही मिळालेले आहेत. त्यामुळे खूप छान अनुभव आलेला आहे.
चालू कर माईक.
लवटे सरांनी तुमची ओळख कशी झाली?
मी मगाशीच तुम्हाला बोलले, खाली जमीन वर आकाश हे पुस्तक वाचल्यानंतर माझी आणि सरांची ओळख झाली, त्यानिमित्ताने भेट झाली व नंतर एक लेखक म्हणून, एक प्रकाशक म्हणून आमची भेट होत गेली आणि ते पुस्तकाच्या निमित्ताने आम्ही जोडलो गेलो.
दोन व्यक्ती आपल्या विचाराने एकत्र येतात, असा कोणता दुवा आहे की तुम्ही एकत्रित येऊन काम करता?
ॲक्च्युली आम्ही एकत्रित येऊन काम करतो असं नाही, पण एक लेखक आणि प्रकाशक या नात्याने आम्ही जोडले गेलेलो आहोत. आणि सरांचं साहित्य जे तुम्ही बघताय, वाचताय, ते खूप प्रेरणादायी असतं, वास्तव असतं. आणि सरांच्या वागण्यामध्ये आणि लिखाणामध्ये जी एकसूत्रपणा आहे, पारदर्शीपणा आहे, तो सगळीकडे जाणवतो. आणि ते वास्तववादी असल्यामुळे ते पुस्तक प्रकाशित करण्याला मला खूप छान वाटतं आणि अशाने आम्ही जोडले गेलेलो आहोत.
लवटे सर यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनाची सर्वात जास्त प्रेरणा कोणाकडून व कशा प्रकारे मिळाली?
सरां.
सरांच्या लिखाणातूनच, साहित्यातूनच मिळालेली आहे. सरांचं लिखाण जबरदस्त आहे. वाचक उत्सुक असतात सरांचं लिखाण वाचायला, साहित्य वाचायला. त्यामुळे मार्केटमध्ये सरांच्या पुस्तकांना भरघोस मागणी आहे आणि छान लिहितात सर, त्यामुळे आवडतं सगळ्यांना, प्रेरणादायी असतात.
आतापर्यंत आपण एकूण किती पुस्तके प्रकाशित केलेली आहेत?
आतापर्यंत गेल्या सहा सात वर्षाच्या कालावधीमध्ये ऐंशीभर पुस्तकं प्रकाशित केले. त्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही भाषांमध्ये पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. आणि सांगायला आनंद वाटेल की प्रकाशन संस्था ही कोल्हापूरपुरता मर्यादित न राहता महाराष्ट्रभर पोचलेली आहे.
त्यातील तुम्हाला आवडलेल्या पुस्तकांविषयी तुम्ही आम्हाला काय सांगू शकाल?
त्यातील आवडलेली पुस्तकं म्हणाल तर वाचन आहे, वळण आहे. वळण पुस्तक हे आत्मचरित्रच आहे डॉक्टर सु सॉरी सुरेश कुमार मिठारी सरांचं, ज्याचं वेगवेगळ्या शाळांमध्ये अभिवाचन केलं जातं. आता परवा नुकतंच पोहायला शाळेमध्ये त्या पुस्तकाचं वर्षभर अभिवाचन चालू होतं, त्याच्यावर स्पर्धा आयोजित केली होती आणि खूप ते पुस्तक प्रेरणादायी आहे, कोणीही वाचावं असं आहे ते पुस्तक.
आतापर्यंत ग्रंथ प्रकाशनाच्या माध्यमातून आपण किती आवृत्त्या प्रकाशित केलेल्या आहेत?
ग्रंथ प्रकाशनाच्या माध्यमातून एक ऐंशीवर पुस्तकं प्रकाशित झाली. त्यामध्ये काही पुस्तकांच्या दोन, दुसऱ्या, तिसऱ्या, वाचनची चौथी आवृत्ती, म्हणजे प्रत नाही म्हटलं तरी प्रत्येक पुस्तकाच्या दोन दोन तीन तीन एडिशन्स आम्ही प्रकाशित केलेले आहेत.
वाचकांकडून या पुस्तकांचा कसा प्रतिसाद मिळाला?
वाचकां पुस्तकांचा बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद आहे, कारण पुस्तकं सगळी माझी जी बऱ्यापैकी पुस्तकं आहेत ती वैचारिक आहेत, प्रेरणादायी आहेत. आत्मचरित्रात्मक असल्यामुळे पुस्तकांना उत्तम प्रतिसाद मिळतो.
एक व्यक्ती, लेखक, साहित्य समाजातील एक महत्त्वाचा घटक म्हणून ल लवटे सर यांच्यातील कोणता स्वभाव तुम्हाला आवडला?
सरांचं निरपेक्षपणे, निर्मोहीपणे काम करत राहणं, गर गरजवंताला मदत करत राहणं, आणखीन छोट्या छोट्या गोष्टीचं सुद्धा जर एखाद्याचं कौतुक करत असायचं तर ते मुक्तकंठाने, मनाने, मोठ्या मनाने करत असतात ते. म्हणजे तिथे संकुचितपणा नसतो, नेहमी प्रोत्साहन देत असतात, पाठिंबा देत असतात आणि सरांचं व्यक्तिमत्व प्रेरणादायीच आहे.
या ओळखीदरम्यान सरांबद्दल काय विशेष आवडतं का?
विशेष म्हणजे सरांचं सांगायचं झालं तर त्यांचं मेहनती फार आहेत, खूप कष्ट घेतात. एखादी गोष्ट ठरवली तर ती पूर्णतः कर म्हणजे त्याचं पूर्णपणे ती गोष्ट तडीस न्यायचं त्यांची वृत्ती आहे. मग कितीही त्यासाठी कष्ट घ्यावे लागले तरी चालतील आणि कोणी सोबत असो नसो ते करणार म्हणजे करणार. आणि त्यांच्याकडून ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहेत.
मॅडम, तुम्हाला तुमच्या पुस्तकांपैकी एक असेल, बरोबर ना?
हो, नक्कीच.
जाता जाता आम्हा विद्यार्थ्यांना तुम्ही कोणता संदेश द्याल?
मला तुम्हाला एकच सांगावं वाटेल की तुम्ही वाचत राहा, खूप वाचा, खूप मोठे व्हाल तुम्ही एक दिवस नक्की. आणि मला आनंद आहे की तुम्ही या वयात तुम्हाला वाचनाविषयी, पुस्तकांविषयी जी काही तुमची गोडी आहे, तुम्ही जे काही वाचताय ते लक्षात येत आहे. कारण आमच्या वेळेस, आम्ही जेव्हा तुमच्या वयाचे होतो तेव्हा आमच्या वेळेस असं वातावरण नव्हतं. त्यामुळे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत, जे तुमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, मुलांमध्ये साहित्याची गोडी निर्माण करत असतात, ज्यामुळे तुम्हाला एक नवा दृष्टिकोन मिळतो. त्यामुळे मी म्हणत म्हणेन की तुम्ही असेच वाचत राहा, तुमचे तुम्ही जे काही वाचता त्याचे नोंद करून ठेवत चला, कारण पुढे जाऊन जेव्हा तुम्ही मागे वळून पाहताय ना, ते खूप तुम्हाला समाधान आणि आनंद देऊन जात असतं आणि तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी व्हाल याची मला खात्री वाटते. त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. आज आम्हा सर्व विद्यार्थ्यांना माननीय डॉक्टर प्राचार्य सुनीलकुमार लवटे सरांच्या विषयी जी काही माहिती सांगितली, जणू काही आम्ही आता सर्व लवटे सरांचे शिष्य बनू आणि समाजातील जे काही वंचित मागासलेपण दिसून येते त्यात आम्ही मोठे झाल्यावर नक्की बदल करू. आपण वेळात वेळ काढून येथे येऊन चांगल्या पद्धतीने मुलाखत दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.